आई आई. कण्हण्याचा स्वर ऐकून एक तरुणी न्हाणी घरातून आजाऱ्याच्या खोलीकडे जाण्यासाठी भांडी घासण्याचे बंद करून हात धुवू लागली. लगबगीने हात धुवून ती आजाऱ्याच्या खोलीच्या उंबरठ्याशी आली. तोच मागच्या मागे तिला बाजूस करून दुसरीच एक सरासरी बावीस वर्षांची स्त्री खोलीत शिरली आणि तितक्यातच एका पन्नास वर्षाच्या पोक्त विधवेने झटदिशी तिथे येऊन तिला मागील दारास हातात धरून म्हणजे जवळजवळ ओढल्यासारखेच नेले. सुनबाई, ती पोक्त स्त्री हुकमी पण हलक्या सुरातच म्हणाली, लवकर यशोदाकडे जा आणि अण्णाच्या औषधांसाठी आल्याची एक फडा घेऊन ये जा. औषध आल्याच्या रसातून द्यायचं आहे. तूप घरात आहे पण आलं संपलंय. धावतच जाऊन ये. सुनबाईशी असे बोलत असताना तिची मुद्रा मात्र चौकस व तिचे सारे लक्ष रोग्याच्या खोलीकडे लागले असल्याचे स्पष्ट दिसत होते. त्या खोलीत काहीतरी बोलणे चालले होते व ते ऐकण्यासाठी तिचे कान लागले असावेत. त्या तरुणीच्या मुखावर खिन्नतेची छाया पसरली. जागच्या जागीच ती क्षणभर थांबली. आपल्यावर सोपवलेली कामगिरी ही खरोखरच आवश्यकतेची आहे की आपणाला आजारी माणसापासून दूर करण्याकरताच निर्माण केलेली सबब आहे, याबद्दलची शंका तिच्या हळव्या मनाला चाटून गेली. काही झाले तरी तिला तेथून निघून जाणे भागच होते. ती यशोदाबाईकडे जावयास निघाल्याचे पाहून मागील दार बंद झाले आणि ती पोक्त बाई आजाऱ्याच्या खोलीबाहेरच किंचित काल कानोसा घेत राहिली. आत दोघांचे बोलणे चालू होते. आजाऱ्याचा स्वर क्षीण आणि त्रासिक होता. पण ती का नाही आली? आहा आ ती उफाड्यावरची नुसती मुसमुसतेस. तिला का तू आवडतोस असं तुला वाटतं? लग्न झाल्यापासून तिनं कधी माहेर सोडलं काय? बरं, तू मुंबईहून आल्याबरोबर तरी ती कधी इकडे उत्कंठेनं आली आहे? सतरा निरोप नि पंधरा गडी पाठवावे तेव्हा येते हातपाय आदळीत. तू असा हाक मारतोस पण ती गेली असेल शेजार फिरायला. घरात पाऊलच नाही टाकायचं. डोके चेपीत असताना वारुणी आपल्या बंधूशी बोलत होती. आपल्या बोलण्याची खात्री पटावी म्हणून बसल्या जागेवरूनच तिने आपल्या चुलतीस हाक मारली. काकी, वहिनी आहे का ग घरात? ती सकाळीच उठून गेली असेल शेजारी, नाहीतर पहाटेच्या पूर्वीच गेली असेल. न्हाणी घरात लगबगीने जाऊन सुनबाईने घासून ठेवलेल्या भांड्यावरून हात फिरवीत व त्यांचा आवाज काढीत काकीने उत्तर दिले.
मी भांडे घासते आहे ग वारू, आलंच पाहिजे का? ऐकलंस ना अण्णा, काकीला या घरकामापुढं तुझ्याजवळ यायला देखील सवड होत नाही. मी घर सोडून इथं माहेराला वर्षाचे बारा महिने कशी बरं राहू? काका गेल्यापासून तर घरात एकटीच काकी. तू अन मी दोघंच ना तिच्या जीवाला आधार. आताशा तर घरदार सोडून स्वारी देखील इथंच आली काकींकरता. काकीनं तरी आपणाला चुलत्याच्या मुलासारखं वागवलं आहे का? अगदी पोटच्या मुलासारखं वागवलं. म्हातारपणात जर तिला आमचा आधार नाही मिळाला तर काय उपयोग आमच्या जिण्याचा? तुला एकदा बरं वाटलं की देव पावला. मी देवाला नवस देखील केला आहे खणा नारळाच्या ओटीचा. आई आ, रोग्याने कण्हत असताना किंचाळल्यासारखे केले. अण्णा, असं रे काय करतोस? काकी, काकी बघ ग अण्णा कसं करतो ते, वारू ओरडली. काकी आत येऊन पाहते तो अण्णा निश्चेष्ट पडलेला. दोघीही घाबरून गेल्या. वारू तर रडूच लागली. काकीही रडकुंडीस आली. तोच पुढील दारावर थाप ऐकू आली. काकीने जड हातांनीच दार उघडले. तो वारूची तिकडची स्वारी व बरोबर तिघेजण परकी माणूस अशी मंडळी आत आली. काकीने त्यांना बसण्यास मानेने सुचवले व घरातून दूरवर नजर टाकून तिने एकवार पाहिले. सुनबाई येते की काय हे पाहण्याच्या हेतूने तिने ती चौफेर नजर फेकली होती. सुनबाईस इतक्या लवकर येता येऊ नये अशी तजवीज तर तिने आगाऊच करून ठेवली होती. पण सुनबाईच्या जीवाची स्थिती किती अनुकंपनीय झाली होती. आले आणायला जायला सांगितले तेव्हाच तिच्या मनात जायचे नव्हते, म्हणूनच ती थबकली. पण औषध तरी नवऱ्याकरताच ना, अन ते आणायला नाही कसे म्हणायचे? तिला काकीची आज्ञा मोडणे शक्यच नव्हते. पायावरचे जुनेराचे ओचे डाव्या हातात घेऊन घाईघाईने जाण्यास पाऊल उचलले आणि तिच्या मनात अंदेशा आली. तिला वाटले नवऱ्याच्या मनातून आपणाला जवळ बोलवावे असे आहे, पण वारू आणि काकी आपली गाठ पडू देत नाहीत. रात्री सक्त पहारा, खोलीच्या दारावरच दोघींची अंथरुणं. आत्ताच नवऱ्याचं कण्हणं आपल्याकरताच होतं, पण आलं आणण्याचं काम तितक्यात निघालं. आलं आणल्यावर तरी खोलीत जायचंच अन आपल्या हातांनी कपाळनं पायचे पायचे. ती झपाझप यशोदाबाईंकडे गेली. तो यशोदाबाईंनी इकडल्या तिकडल्या गप्पा सुरू केल्या. मग तिच्या घरातील माणसांबद्दल व खुद्द नवऱ्याबद्दल अनेक प्रश्न विचारले. मग पावटे सोलावायला तिला हात लावायला सांगितले. मग आले खणायला म्हणून ती गेली. ते खणायच्या कामालाच अर्धा तास. बिचारी सुनबाई तिथेच अडकून पडली.
आणि काकीला हे सर्व असे घडायचे हे ठाऊक होतेच. तिच्या मानेची खूण पाहून आलेल्या मंडळींनी छत्र्या काठ्यांचा आवाज न करता त्या हळूच ठेवल्या. पायातल्या वाहनांचा देखील आवाज होऊ दिला नाही. डोकीचे रुमाल व अंगातील कोट त्यांनी खुंटीला अडकवले. एकाने एकच खुर्ची होती ती अडवली. दोघे चौफाळ्यावर बसले आणि आप्पा म्हणजे वारूबाईंची तिकडची स्वारी चिलमीत घालण्याकरता तंबाखू नखांनी खुडू लागले. नंतर ती चिलीम त्यांनी गुडगुडीवर ठेवून विस्तवाला फुंक मारली. धूर निघू लागताच त्यांनी स्वतः गुडगुडी ओढून नंतर ती बाकीच्या दोघांस दिली. काकीने पाण्याचे तांबे आणून ठेवलेच होते. सर्वांनी पाय धुतले. वैद्य इतक्यात येतील. घरातील परिस्थिती काकीच्या मुद्रेवरून ओळखून आप्पांनी सूचना दिली आणि तितक्यातच वैद्यबुवा येऊन रोग्याच्या खोलीत गेले. वैद्यबुवांचा चेहरा खोलीच्या बाहेर पडताना उतरलेला दिसला. वैद्यबुवा आप्पांच्या कानाला लागले आणि मात्रेचे वळसे देण्यास सांगून निघून गेले. आता शुद्धी येईल, त्याच वेळेस तुम्हाला काय करायचे ते करून घ्या, एवढी सूचना देऊन वैद्यबुवा निघून गेले. वैद्यबुवा निघून गेले, पण चार पावले चालतात तोच त्यांना समोर जे माणूस दिसले त्याच्याकडे पाहून त्यांनी मान फिरवली आणि दुसरीकडेच पाहत त्यांनी बाजू घेतली. ती सुनबाईच आले घेऊन येत होती. वैद्यबुवांना पाहिल्याबरोबर त्यांना एका बाजूस गाठून रोगाबद्दल व रोग्याबद्दल खरीखुरी माहिती काढून घ्यावी असा विचार तिच्या मनात चटकन आला. पण कोणत्या नावाने कशी हाक मारावी असा विचार करीत असतानाच वैद्यबुवा दृष्टीआड देखील झाले. मोठ्याने हाक मारणे आता शक्य नव्हते. घरापाशीच ती येऊन ठेपली होती. मागच्या दाराने ती घरात आली व आले आणून तिने काकीजवळ दिले. आता आपण वाटेल ते करून रोग्याच्या खोलीत प्रवेश करायचाच असा तिच्या मनात बेत ठरत असेल नसेल तोच रोग्याच्या खोलीचे दार आतून बंद करून घेण्यात आले. बिचारीचा नाईलाज झाला. अण्णा मुंबईहून यावयाच्या पूर्वी थोडे दिवस घरची परवानगी घेऊन ती माहेरी गेली होती. अण्णा जीर्ण ज्वराने आजारी पडून व अस्थिपंजर होऊन आले व सरासरी वीस पंचवीस दिवस झाले तरी वत्सलेला घरून काहीच हकीकत कळवण्यात आली नव्हती. अण्णाची स्थिती अत्यवस्थ झाली व अण्णानेही तिला आणवण्याचा हट्टच धरला तेव्हा तिला आणली, पण तिची व अण्णाची कधीही गाठ पडू दिली गेली नाही.
दाराला आतून कडी लागली व लगेच अण्णाचे रागाचे उद्गार वत्सलेच्या कानी आले. घरातून बाहेर काढा सटवीला. बारा महिने माहेरी आणि कधी आलीच घरी तर शेजारी. हाक मारली तरी ओ देखील देत नाही, समोर देखील येत नाही. असली अवदसा घरात आणली आणि फसलो. आई आई. आवेगाने बोलल्यामुळे मस्तकास व छातीस त्रास होऊन अण्णास जोराच्या वेदना उठल्या. बघितलं सुने, काकी वत्सलेस म्हणाली. तिकडे समोर जाऊ नकोस म्हणून तुला कितीदा सांगितलं. वैद्यांचं मत काय ते तुला पूर्वीच नाही का सांगितलं होतं? असल्या आजारात नवरा बायकोची गाठ पडता कामा नये. तसं झालं तर औषध लागू व्हायचंच नाही, पण त्या औषधाचा उलट परिणाम मात्र झाला तर होईल. त्यासाठीच तर मी तिकडे जवळ गेले नाही. पण आता या आजारात डोकं पाय चेपायला मला जवळ जाऊ द्या, वत्सला रडत म्हणाली. तिला जे म्हणायचे होते ते ती स्पष्ट कसे म्हणू शकली असती? तसे म्हणणे अपशकुनीपणाचे झाले असते. इश्श ग बाई, तुम्ही हल्लीच्या मुली अशाच गत चौचाल, म्हणे जवळ जाऊ द्या. काकी रागात पण हलक्या आवाजातच तांदूळ रोळीत ओतीत म्हणाल्या. अगं तुझा नवरा तो दुसरीचा का कुणाचा होतो आहे? मेला इतका लुबरेपणा करायला लाज कशी नाही वाटत? मनाची नाही तरी जनाची तरी. इश्श. शेवटच्या शब्दावर उठता उठता व स्वयंपाकघरात फणकार्याने जात असता झटक्याचा जोर पडल्यामुळे त्याला एक निराळ्याच तऱ्हेचा उठाव मिळाला होता. पण तो उठाव वत्सलेच्या प्रेमपूर्ण व संत्रस्त हृदयाला उरावर पडलेली धोंड असावी तसा भासला. वत्सला मागील दारास जाते तो वारुवंशचे शब्द तिच्या कानी पडले. अन अण्णा, ती सटवी माळ घालून घरात आल्या दिवसापासून तुझ्या पाठीमागं आजारी पण लागला आहे. कोणत्या मुहूर्तावर ही अवदसा घरात शिरली देव जाणे. मेलीचा पायगुणच वाईट, दुखणं घेऊनच घरात आली. असं बोलू नये पण येतच ते हिशोबाला. या माझ्या शेवटच्या आजारात तरी ती आपल्या धर्माला जागेल असं मला वाटलं होतं. पण आई. अण्णा बोलू नको, डोक्याला त्रास देऊ नको. पुन्हा घेरी यायची एखाद्या वेळेस. आणि असं शेवटचा आजार असं काही वेडं विद्र बोलू नकोस अण्णा. बघ मला कसं रडू कोसळतं. वारुवंश डोळ्यास एका हातानं पदर लावू लागल्या. दुसरा हात अण्णाचं डोकं चेपीत होता. आणि वारुवंशांचे पतिराज हातात कागद व पेन्सिल घेऊन बरोबर आणलेल्या तिघा सहकाऱ्यांच्या संगनमताने काहीसे टिपण करीत ओट्यावर बाहेर बसले होते. काकीचा कान मुख्यत्वे करून तिकडेच होता. मधून मधून ते उठून घरात येत असत. काकीच्या कानाला लागत व पुन्हा कागदावर खाडाखोड करू लागत. वत्सलेने भांडी धुवून घरात आणून ठेवली. आजाऱ्याच्या अंगावरचे व अंथरुणा पांघरुणांचे कपडे धुणावळीकरता खोलीच्या बाहेर पडले होते.
ते घेऊन धुवून आणायचा हुकूम काकीने सुनबाईस केला. एका दुःखातिरेकाशिवाय कोणतीच संवेदना वत्सलेच्या हृदयास होत नव्हती. तिचे मन, हृदय आणि शरीरही बधीर झाली होती. पडद्यावरच्या हालत्या निर्जीव चित्रासारखी तिच्या फक्त शरीरावरचीच तेवढी हालचाल होत होती व ती देखील मेस्मोरिझमच्या प्रयोगाखाली असलेल्या कुडीसारखीच हुबेहूब. बिचारी वत्सला घराबाहेर निघाल्याबरोबर आजाऱ्याची खोली उघडली गेली. वारुवंस बाहेर आली. मात्र घराच्या एका काळोख्या कोपऱ्यात तिची आणि तिच्या पतीची थोडीशी कानगोष्ट झाली. कारण आप्पा वारू खोलीतून बाहेर केव्हा येते इकडे टक लावूनच बसले होते. कानगोष्ट झाल्याबरोबर आप्पा पुन्हा आपल्या सहकाऱ्यांशी संगनमत करू लागले. अण्णाला आता दुसऱ्यांदा घेरी आली होती. ते निश्चेष्ट पडले होते. काकी मात्रेचे वळसे उगाळीत होत्या आणि आप्पांनी कसलासा एक लांबलचक मसुदा लिहून काढला होता. त्यातील महत्त्वाचा मजकूर काकींना ते वाचून दाखवित होते. काकींचे लक्ष त्या मजकुराकडे वेधले होते. त्यामुळे वैद्याने ज्या मात्रेचे फक्त चारच वळसे रोग्याच्या औषधात उगाळावयास सांगितले होते तिचे वळसे बारा, सोळा, वीस होऊन गेले तरी ते लक्षात येण्यासारखी मनस्थिती कोणाचीच नव्हती. अण्णाला आता शुद्धी आली होती. काकी, कुठं गेली ती? शेजारच्या यशोदाबाईंच्या घरी. तो तिचा वासू आला आहे ना घरी कॉलेजातून. पण तिला पाच मिनिटांसाठी जरा बोलावून आण बघू. मी मगाशीच बोलवायला माणूस पाठवला, पण पण काय ग काकी? वारुवंस मानभावीपणाने मध्येच पडून म्हणाली. भलती सलती वाकडी कल्पना आणावीच कशाला माणसानं मनात. वासूकडून ती सिनेमातली गाणी शिकते ना आताशा. वासू म्हणे लवकरच सिनेमात जाणार आहे. तो कसलीशी गाणी शिकवतो आताशा वहिनीला आणि ती चित्रही दाखवतो तिला. आमच्या वहिनीचा गळा तसा गोड आहे, बसली असेल गाणी म्हणत. दोनदा बोलावलंस तसं आणखी दोनदा बोलाव म्हणून काय सदानकदा शेजारी गेली शेजारी गेली असं सांगायचं? सासूलाच सुनेला कसं सांभाळून घ्यायचं ते आधी कळलं पाहिजे. या विषारी मलमपट्टीने नाजूक भावाच्या घावावर जो परिणाम करावयाचा तो केला. अण्णा चांगले शुद्धीवर आले होते. आप्पांनी एक कागद सही करता अण्णासमोर आणला. वारूने लेखणी बुडवून ती अण्णाच्या हातात दिली. अण्णाने मानेनेच प्रश्न केला, आपण मृत्यूपत्र करून ठेवण्याचा विचार मागे बोलून दाखवला होता ना, ते सही करता आणले आहे. आप्पांनी खुलासा केला. मजकूर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आहे. आम्ही सह्या केल्यात साक्षीदार म्हणून, एक साक्षीदार बोलला.
तिची काय व्यवस्था लावली? अण्णांनी विचारले. तिला पोटगी दिली आहे पुरेशी आणि इस्टेट सगळी हयातीपर्यंत काकीनं मालकपणी भोगावयाची व तिच्या पश्चात वारूनं सेवा केल्यामुळं वारूनं भोगावयाची व तिची विल्हेवाट तिनं मालकपणी करावयाची. काकीने इतक्यातच अण्णाला औषध दिले. अण्णांनी सही केली. अर आई आई ग, अण्णा किंचाळले. भडका उडाला, अंगाचा वणवा पेटला, कपाळाच्या चिंध्या उडाल्या रे देवा आई. अण्णा तडफडू लागले आणि लवकरच त्यांच्या तोंडातून लाळेचा लोट बाहेर पडू लागला. काही वेळाने विव्हळणे थांबले. काकीने व वारूने आप्पांना एकीकडे घेऊन अधीरपणाने विचारले, त्या कार्टीला पोटगी पुरेशी दिली म्हणून वाचलत ना? होय, आप्पा म्हणाले. म्हणजे मघाशी काय ठरलं होतं तर? पुरेशी म्हणजे किती? तुमचं उत्पन्न दर सालचं एक हजार रुपयांचं आहे ना? तिला पोटगी म्हणून दरमहा भात द्यायचं ठरवलं आहे. त्या भाताची किंमत सरासरी दरमहा दीड किंवा दोन रुपये होईल. अगं बाई, इतकी पोटगी फुकटच्या फुकट माहेरी बसून, वारू म्हणाली. पण तिचे सगळे दागिने काकींच्याकडून तुझ्याकडेच आले आहेत ना? आप्पांनी विचारले. म्हणून काय झालं? आणि कागदात लिहिलेली पोटगी देणं न देणं हे आपल्याच हातात आहे की नाही? खुळ्या कुठल्या. दोघींचीही समजूत पटली आणि आता त्या रडण्याकरता म्हणून तयार होऊन आजाऱ्याच्या खोलीकडे गेल्या. आणि त्याच वेळी बिचारी वत्सला धुणी धुवून ती पाटीत भरून लगबगीने घराकडे यावयास निघत होती. आज रात्री तरी अण्णांची भेट घेऊन गैरसमज दूर करावयाचाच असा निश्चय ती आपल्या मनाशीच करीत होती. तिने टोपली उचलली आणि जवळच एक कुत्रे भेसूरपणे रडावयास लागले. तिचे मन चरकले आणि काळजात धस्स झाले.